नमस्कार मंडळी, सर्वांना प्रेमाचा आदराचा जय जिजाऊ जय शिवराय. आज आपण चाललेलो आहोत आपल्या शेतावरती पुन्हा एकदा. आपल्या शेतीला लावून आठवडा झालेला आहे. हा आठवडा झाला असेल, आठवडा होऊन हां. तर आपण आपली शेती बघूयात कशा प्रकारे त्यांनी जीव धरला आहे. आणि श्रावण महिना असल्यामुळे एकदम कवळा असं ऊन पडलं आहे, पण गरम होतं आहे खूप, हीट जाणवते आपल्याला. शेतावरती जाऊन येऊ, शेती बघू. जीवनामध्ये स्ट्रेस कमी करायचा असेल, टेन्शन कमी करायचं असेल तर तुम्हाला निसर्गामध्ये भटकणं खूप गरजेचं आहे. भटकंती करा, भटके व्हा माझ्यासारखे. लोक नावं ठेवतात, ठेवू दे ना. भटकंती करायची जीवनामध्ये. <laughs> किती नावं ठेवून ठेवणार आहेत, ठेवू दे ना. पण एक ना एक दिवस आपला पण येईल, एक ना एक दिवस आपला पण टाईम येईल, ज्या दिवशी आपण पण सक्सेसफुल झालेलो असू. निदान आपल्या आपल्या आयुष्याच्या वाटेवरती आपण खंबीरपणे उभे राहिलेलो असू. आपण कधी पण धैर्य हरवायचं नाही, धैर्य मोठं ठेवायचं कधी पण. अडचणी येतात ना. आता आपण शेतावरती जाताना सुद्धा बघतोय चिखल खूप आहे, चिखलातून पाय घसरून पडू किंवा लागेल, काय होईल, जनावर येईल, तर आपण शेतावर पोचू का नाही. अडी अडचणी येत असतात आणि येऊ द्या बिंदास. स्वामी आहेत आपल्या सोबतीला. हा, ओम स्वामी राम. आलो मी आता शेताच्या इथपर्यंत पोचलोय. यावर्षी पाऊस जरा जास्ती झाल्यामुळे आमच्या इथल्या लोकांनी शेती ओसाटा टाकले बऱ्यापैकी, हे बघा. आणि त्याच्यामुळेच राबावरती सुद्धा परिणाम झाला होता. तरी आपला स्वामी कृपेने आपला राब मात्र मस्त झाला. तर चला आपल्या शेतावरती गेल्यानंतर भेटू आता डायरेक्टली. तर आता आपण पोचलोय आपल्या शेतावरती आणि ही आता आपल्या एक आठवडाभरापूर्वी लावलेली शेती आहे. आणि हा जो माळ दिसतोय, या माळावरती पहिलेच्या काळामध्ये आमच्या इथले जे शेजारचे बडेकर काका आहेत, त्यांचे बाबा इथे झोपायचे. आणि तुम्हाला भूतांच्या गोष्टी माहिती असतील तर थोडंफार इंटरेस्टेड गोष्ट आहे ही. तर ते इथेशी झोपायचे आणि एक पूर्वीचं एक भूत होतं, ते भूत त्यांचं कंदील न्यायचं, अशी त्यांची गोष्ट होती. तर ते मग जोरजोरात काठी आपटायचे, का रे कोण आहे असं तसं, म्हणजे बऱ्यापैकी गोष्टी व्हायच्या. तर जुन्या काळामध्ये त्या इथेच माळावरती, माळा रानावरती हा मस्तपैकी एक छोटासा आपला बेड तयार करायचे आणि या संपूर्ण शेतीचं राखण करत बसायचे. तर तो काळ वेगळा होता. प्रत्येक एक टाईम असतो. आणि आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भूताची गोष्ट सांगणार आहोत, म्हणजे रियालिटीमधली, अशी फेकाफेकीची नाही, एकदम रियालिटीमध्ये झालेली गोष्ट आहे. तर ती गोष्ट पुढच्या ब्लॉगमध्ये मी 100% 1001% सांगणार आहे. आपल्या शेतावरती आपण बघतोय, ही लावणी झालेली आहे संपूर्ण. तो पण शेत आपण लावला आपला, हा लावला, हा लावलाय. निवांत जरा बरं वाटतं व्हिडिओ बनवायला. बघू आता आपण त्या साईडला जाऊया, थोडंसं बघू. जीवन काय हे फिरल्याशिवाय समजणार नाही आहे. फिरा, उठा आणि जागे व्हा. कसं होतं, जीवनामध्ये एक काळ असतो, त्या काळामध्ये पैसेसुद्धा कमवले पाहिजेत आणि फिरलंसुद्धा पाहिजे. नाहीतर मग एक टाईम असा यायचा का आपल्या हातातून टाईम निघून जायचा, पण आपल्याकडे पैसे असायचे. मग आपल्याला समजेल किंवा वाटेल की नाही, आपण फिरायला पाहिजे होतं. जग हे फक्त फिरण्यासाठीच आहे. महाराजांचे गडकिल्ले बघायला पाहिजे होते आपण. संपूर्ण <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेले मंदिरं बघितली पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये असलेला शंभूराजांचा, शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेतला पाहिजे आपण. जीवनामध्ये एक विशिष्ट काळामध्ये एक विशिष्ट गोष्ट घडणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला असं वाटेल का मी पक्क ब्रह्मज्ञान रोज देत असतो, पण खरंच फिरलं पाहिजे. नाही फिरलं तर जीवनाला काहीच अर्थ नाही आहे. फिरा, उठा आणि रोज नवीन काही ना काहीतरी शिका. रोज काही ना काहीतरी शिकलं पाहिजे, ज्यातून आपल्याला भले आपण बाहेर जरी निदान घरातून बाहेर जरी गेलो तरी आजूबाजूच्या वातावरणातून रोज नवीन काही ना काहीतरी घेता आलं पाहिजे. आपण जीवनाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. माणसाचे जीवन सारखं सारखं नाही रे, परत परत माणसाचे जीवन येणार नाही आहे, परत परत हा जन्म नाही आहे. आतापर्यंत एक कीटक, कावले, मांजरं बिंजरं समजा किती जन्माला येतात आणि किती जातात, त्यांच्या जीवनाला काय अर्थ आहे का नाही. राहतो तो माणसाचा स्वभाव, माणूस कसा होता, माणसाने काय केलं, बस ते पण एका विशिष्ट कालापुरता राहतं. म्हणून मनसोक्त जगून घ्या, मनासारखं जगून घ्या, फिरा, निसर्ग बघा, निसर्ग जाणून घ्या. आपल्या माणसांसोबत पहिली गोष्ट नीट वागायला शिका, नाहीतर तुम्ही पैसे कमवाल, फिराल आणि तुमच्याकडे माणुसकी नसेल, तुमच्या जीवनाला काहीच अर्थ नाही. हे म्हणजे माझ्या तरी अनुभवावरनं सांगतोय मी, बाकी ज्याचं त्याचं पर्सनल मत होईल. हे आपली शेती आहे संपूर्ण.
जास्ती ज्ञान पाजळत नाही. निसर्ग बघतोय मी पूर्ण संपूर्ण जाणून घेतोय. आणि एक थोड्याच वेळामध्ये आता मला जायचं आहे जरा पनवेलला, माझं काम आहे त्यानिमित्ताने. पण बघू आपण नवीन ब्लॉग बनवू. त्या नवीन ब्लॉगमध्ये भूतांच्या गोष्टी, आपल्याला भूतांच्या गोष्टी सांगायच्या आहे. आता नेक्स्ट ब्लॉगपासून भूतांच्या गोष्टी येणार आपल्या. दररोज किंवा दिवसाआड एक नवीन भूतांची गोष्ट येत राहील. रियालिटीमधली हो, फॉग नाही, पावडर नाही. तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामीराम.